विधानसभेला झालेली चूक होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत, खासदार विशाल पाटील. दुर्दैवाने विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही कमी पडलो. विरुद्ध पक्षाचे आमदार निवडून आले, पण या लोकांनी ज्येष्ठ माणसाच्या विरोधात जाऊन खालच्या पातळीवर टीका केली. पण बाहेरचे लोक विचारतात की हा कुठला आमदार आहे. दुर्दैवाने आम्हाला जतचा आमदार आहे असं सांगावं लागतंय. हा माणूस स्वार्थासाठी आलेला आहे, स्वतः काही करायचं नाही, दुसऱ्याची कॉपी करायचा हा एकमेव कार्यक्रम चालू आहे. तुमचे पैसे चालू ठेवायचे असेल तर या भाजपला धक्का दिला पाहिजे. यांनी सांगितलं 1500चे 2100 करू, केले का? पण काहींना 1500 पण मिळत नाहीत, तर काहींची नावे उडवली आहेत. कर्नाटकामध्ये असा नियम नाही, महिन्याला पैसे मिळतात, कॉन्ट्रॅक्टर लोकांना पैसे द्यायची सवय लागलेली हे भाजप सरकार आहे. निवडणूकमध्ये घेतलेले पैसे परत कसे करायचे यासाठी ते अंबानी अडाणीच्या मागे आहेत. आज पंकजाताई आल्या होत्या, त्यांनी मुद्दा मांडला गंधर्वचा. आज पंकजाताई म्हटले की मी करून देणार, एवढ्या वर्ष नाही केले. हे निवडणूक झाल्यावर पंकजाताई तुमच्या मंत्री होतात का नाही ना, काय माहीत. मुंडे महाजन हे OBC फक्त म्हणायला आहेत, ठराविक लोक राजकारण करतात, टीका करताना जिभेला हाड नसल्यासारखं करतात. जगताप साहेबांनी लोकसभेला सिंहाचा वाटा उचलला. भाजप रात्रीचे धंदे करून शीट पाडायचं काम करेल. जगताप साहेबांनी माघार घ्यावी आणि आपल्याबरोबर राहावं. विधानसभेला झालेली चूक होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत.
दुर्दैवानं विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही कुठेतरी कमी पडलो. तुमच्यापर्यंत आमचे मुद्दे समजून सांगण्यात, जाती जातीत तेढ निर्माण होतो हे लक्ष तुम्ही ठेवा हे सांगण्यात, आणि ह्या महिलांची जी योजना आहे ती फसवी त्यांनी योजना काढतायत हे तुम्हाला समजून सांगणं आम्ही कुठेतरी कमी पडलो. म्हणून ह्या ठिकाणी विरोधी पक्षाचे आमदार निवडून आले आणि ह्या आमदारांनी जत मतदारसंघाचं नाव चांगलं करायचं ऐवजी अत्यंत खालच्या पातळीवर जी वडीलधारी आहेत, ज्यांना आपण जी जुनी लोक आहेत, वसंतदादांसारखी, राजाराम बापूंसारखी, अशा लोकांबद्दल अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्यामुळे स्वतःची तर बदनामी करून घेतलीच, पण लोक विचारताना विचारत होते कोण हा व्यक्ती आहे, कुठला आमदार आहे. दुर्दैवानं आपल्याला सांगावं लागलं की जतचा आमदार आहे. आणि जतची बदनामी या व्यक्तीच्या वागण्यामुळे झाली. का कमी पडलो आपण? कुठेतरी समजून लोकांना सांगण्यात कमी पडलो की जो स्वार्थासाठी इथं आलेला आहे, या जतच्या माध्यमातून काहीतरी स्वतःच मोठं करण्यासाठी ह्या ठिकाणी आलेला आहे. या व्यक्तीला आपण निवडून गेलो तर आपण कुठेतरी मागे जाऊ. आज राज्याच्या मंत्री आमच्या भगिनी पंकजाताई मुंडे इथंच शेजारी सभेला आल्या होत्या, त्यांनी आज तो मुद्दा मांडला. मी तुम्हाला बोललो ना, भाजप कॉपी कॅट पक्ष आहे, कॉपी करणार. पैशाची योजना काँग्रेसची त्यांनीच काढली. विक्रमदादांनी मुद्दा मांडला गंधर्वचा, तो मुद्दा आज त्यांनी मांडला. दुसरा विक्रमदादांनी ह्या ठिकाणी जत तालुका एवढा मोठा तालुका आहे, इथं आता पाणी आणलेलं आहे, ऊसासाठी कारखाना काढायचं त्यांनी नियोजन केलं. त्या कारखान्याचं नाव डॉक्टराच्या दवाखान्याप्रमाणे स्वतःचं नाव नाही लावलं, त्यांनी नाव दिलं धानम्मा देवी. ते कारखाना करायचं नियोजन केलं, काही दिवसात महिन्यात तिथं कारखाना उभा होणार, तुमच्यासारख्या गरीब माणसांना तिथं नोकऱ्या मिळणार आहेत, या ठिकाणी ऊसाचं विल्हेवाट लागणार आहे. जनावर होणार, वाडे ऊस येणार, वाडे येणार, वाड्याला जनावर वाढणार, जनावर वाढलं तर मोठं पशुसंवर्धन विभागाचा इथं एक मोठा एखादा दवाखाना, मोठा एखादं प्रकल्प ह्या ठिकाणी आणायचं आश्वासन विक्रमदादांनी घेतलं होतं. ह्यावेळी निवडून दिल्यावर विक्रमदादांनी ते पूर्ण केलं असतं. आज पंकजाताई म्हणतात मी करून देणार. एवढ्या वर्षात कधी शब्दच काढला नाही, निवडणूक आल्यावरच तुम्ही बोलता. पंकजाताईंनी शब्द दिलाय, मला चांगलं वाटलं, काहीतरी शब्द दिला. पण भाजपची एकंदरीत तुम्ही राजनीती बघितली, रणनीती बघितली, तर हे निवडणूक झाल्यावर पंकजाताई तर मंत्री राहतात का नाही कोणास ठाऊक. मुंडे साहेबांची काय अवस्था केली तरी माहिती आहे. हे ओबीसी ओबीसी फक्त म्हणायचं आहे. एकनाथ खडसेंचं काय झालं, मुंडेंचं काय झालं, महाजनांचं काय झालं, कुठे नावं तर ऐकली का तुम्ही? पूर्वी होतो ना प्रमोद महाजन भाजपचे नेते, गोपीनाथ मुंडे, एकनाथराव खडसे, कुठे गेली? सगळ्यांचा काटा काढून बाजूला काढलेले. हे ओबीसी ओबीसी फक्त म्हणायला आहे, इथं फक्त ठराविक विशिष्टच लोक ही त्या ठिकाणी राजकारण करतात, त्यांना दुसरी चालत नाहीत. आता त्यांना एकदमच लिंगायत समाजाचं प्रेम आलेलं आहे. काही दिवसात तुम्हाला कळेल, ती पण सगळी बाजूला करून ही भाजप गप बसत नाही, चालूच ठेवणार.
Bureau report, SBN Marathi, Sangli.